नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आज गजानन महाराज यांचा 147वा प्रगट दिन साजरा करण्यात येतोय. गुरुवारी प्रकट दिन आल्यामुळे हा योगायोग खूप शुभ मानला जातोय. जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते, जिथे योग्य विद्येत समर्थ येते, जिथे मानवाला मिळे मोक्ष गाथा, तुझ्या पायरीशी सदा नम्र माथा. श्री गजानन महाराज प्रकट दिनाच्या Maharashtra express TV news कडून तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शिवजयंती निमित्त माय मराठी प्रतिष्ठानाच्या वतीने योगीधाम परिसरात मिरवणूक. जाणता राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त कल्याण पश्चिमेतील योगीधाम परिसरात भव्य रॅली काढण्यात आली. सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून पारंपरिक वेशभूषा, फेटे घालून ढोल ताशाच्या गजरात
अनुपम नगर गेट योगीधाम चौक ते गुरु आत्मन सर्कल पर्यंत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत लहानांपासून ते थोरांपर्यंत सर्वच जण सहभागी झाले होते. माय मराठी प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या वर्षीपासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सव साजरा करण्यात येत असून यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. यावर्षी देखील मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. सकाळी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन केल्यानंतर भव्य मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी शिवव्याख्याते संदीप पाटील यांच्या शिवव्याख्यानाचे आणि महाराष्ट्राची संस्कृती जोपासणारा वारसा महाराष्ट्राचा या सांगीतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती माय मराठी प्रतिष्ठानचे अध्यक्ष नितिन जाधव यांनी दिली. तर योगीधाम परिसरातील मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आली असून प्रतिष्ठानच्या वतीने विविध उपक्रम देखील राबवत जात असल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी माय मराठी प्रतिष्ठानचे अध्यक्ष नितीन जाधव, सचिव अतुल सरगर, खजिनदार जितेंद्र सावंत, पदाधिकारी चेतन निकम, अनघा देवळेकर, विशाल यशवंतराव, सुरेंद्र परब, गणेश नाईक, पंकज ठाकरे, संग्राम पाटील, धम्मराज इंगळे, किरण सकपाळ, वैशाली गरुड, संदीप अंत्रे, प्रमोद गायकवाड, संजीव गायकवाड, आतिश जाधव, सूरज पातकर आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना माझा जय महाराष्ट्र आणि सर्वांना आज शिवजन्मोत्सव उत्सवानिमित्त सर्वांना माय मराठी प्रतिष्ठानतर्फे शुभेच्छा देतो. आणि आमचं हे माय मराठी प्रतिष्ठानचं दुसरं वर्ष आहे आणि आमचे वर्षभरामध्ये विविध उपक्रम आम्ही राबवले आहेत इथे चांगले समाज सेवेसाठी. आमचं दुसरं वर्ष आहे. आजही आमचं आज मिरवणूक निघालेली आहे इथून आणि त्याच्यानंतर संध्याकाळी महाराष्ट्राचा वारसा म्हणून आमचा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि विविध उपक्रम आमचे आहेत. परत आम्ही माय मराठी प्रतिष्ठानच्या वतीने योगीधाम आणि जवळच्या परिसरासाठी आम्ही पोलीस चौकीची मागणी मुख्यमंत्री महोदयांना केली होती, ती त्यांनी मंजूर केली. येत्या सॅटर्डेला आमच्या इथे पोलीस चौकीचं उद्घाटन होणार आहे.
असे विविध आणि परत आमचे मराठी माणसासाठी काही अन्याय होत असेल काय तर माय मराठी प्रतिष्ठान नेहमी त्यांच्या पाठीमागे हजर असतं. आम्हाला एक फोन जरी आला, निरोप मिळाला तर आमचे सर्व पदाधिकारी त्वरित तिथे हजर होतात.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.